नितीन नाळे. एकतीसावं अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन कराड नगरीमध्ये आपल्या संपन्न होत आहे. याच्या नियोजन आढाव्यासाठी आमचे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणेचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी स सन्माननीय डॉक्टर शरद गोरे सर उपस्थित आहेत.
या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. माझं नाव डॉक्टर शरद गोरे. मी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद या संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आजची पत्रकार परिषद आयोजित जी केलेली आहे याचं प्रमुख कारण आहे एकतीसावं अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन कराड या ठिकाणी नऊ व दहा साधारणतः मेला दोन हजार पंचवीस रोजी टाउन हॉल ह्या नाट्यगृहामध्ये आपण आयोजित केलेलं आहे. तर हे एकतीसावं अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन यापूर्वी पुणे, मुंबई, नांदेड, गोंदिया, तुळजापूर, लातूर, उदगीर, सोलापूर, बारामती, रत्नागिरी अशा विविध ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि या साहित्य संमेलनासाठी अनेक दिग्गज, अगदी पु ल देशपांडे, केशव मेश्राम, नारायण मे सुर्वेंपासून अगदी दमा मिरासदार यासारख्या अनेक मान्यवरांनी, अगदी जगदीश खेबुडकर असतील, आ ह साळुंके असतील, अशा अनेक दिग्गज साहित्यिकांनी, विचारवंतांनी, संपादकांनी, पत्रकारांनी हजेरी लावलेली आहे. ह्या साहित्य संमेलनाचं स्वरूप जे असतं, तर या साहित्य संमेलनाची सुरुवात ही ग्रंथदिंडीपासून होते. सकाळी ग्रंथदिंडीपासून ह्या संमेलनाची सुरुवात होईल. उद्घाटन समारंभ आहे, त्यानंतर परिसंवाद आहे, चर्चासत्र आहे, कवी संमेलन आहे, त्यानंतर कथाकथन आहे. असं भरगच्च असं स्वरूप आहे. दोन दिवसीय हे साहित्य संमेलन आहे. साधारणतः देशभरातले नऊशे साहित्यिक प्रतिनिधी या साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. हे साहित्य संमेलन लोकसहभागातच साधारणतः आपण आयोजित करत असतो दरवर्षी. कराडमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा समृद्ध वारसा असलेली ही भूमी आहे आणि या यशवंत नगरीमध्ये हे साहित्य संमेलन होतंय, तर याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे. आणि या साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने आपण बघितलं, जसं की पवारसाहेब या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहे. पवारसाहेब साधारणतः सव्वीस वर्षापूर्वी या साहित्य संमेलनाचे उद्घाटक होते आणि जावेद अख्तर असतील, अली सरदार जाफरी असतील, बी जी शिर्के यासारखे अनेक मान्यवर या साहित्य संमेलनाचं उद्घाटक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. तर या साहित्य संमेलनामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या अधिकाधिक लोकांनी सहभाग नोंदवावा आणि हे साहित्य संमेलन जे ते यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, अशा प्रकारची मनोभूमिका आहे.
साहित्यिक म्हणून कोणाकोणाला आपण निमंत्रित केलेलं आहे?
हा, आता कसं आहे, साधारणतः आमच्या तीन चार बैठका झालेल्या आहेत. तर त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद जी आहे ते दोनच मुद्द्यांवरती आहे. एक तर तारीख आणि दुसरी गोष्ट उद्घाटक.
आता मला वाटतं की कुठलंही साहित्य संमेलन जेव्हा आपण एखाद्या शहरामध्ये आयोजित करतो तर त्या ठिकाणचा जनमानस जो आहे तो जनमानस लक्षात घ्यावा लागतो. मला वाटतं की माणसाच्या जीवनामधली आक्रंदनं जी आहे, त्यांचा आक्रोश जो आहे, त्याचा आवाज होण्याचं काम साहित्यिकांनी करावं. आपला साधारणतः प्रश्न असा होतो की सर्वकष विषय चर्चासत्र जे असतील, परिसंवाद जे असतील ते पहिले आले पाहिजेत आणि मग त्या विषयावरती सध्या खल सुरू आहे आणि मग ते एकदा फायनल झाले की मग आमची सगळी समितीमधली माणसं जी आहेत आयोजन समितीमधली ती ठरवतील, सांगतील की बाबा या विषयाला हा माणूस तज्ज्ञ आहे, आपण यांना बोलवलं पाहिजे. तर मला असं वाटतं की एखादं साहित्य संमेलन, साहित्य हा समाजाचा आरसा असतो, तर साहित्यिकांची सुद्धा ती भूमिका आहे की समाजाला त्यांनी एकत्रित घेऊन विचारात घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण बघतो अनेक साहित्य संमेलन होतात, पण मग ती पुण्या मुंबईलाच ठरतात, त्याचे विषयही तिकडे ठरतात आणि त्यांचे अभ्यासक जे आहेत ते सुद्धा मातीविना शेती करणारे असतात. त्यांना ना भूगोल माहिती असतो ना इतिहास माहिती असतो आणि ते लोकांवर लादलं की लोक त्याकडे पाठ फिरवतात. माझा सार्वत्रिक अनुभव असा आहे, ज्या भूमीमध्ये आपण साहित्य संमेलन घेतो तिथल्या लोकांना आपण जास्तीत जास्त सहभागी करून घेतलं पाहिजे. त्यांचा जनमानस काय आहे, कुठले प्रश्न आपण संमेलनामध्ये घ्यावे, कुठली चर्चासत्र असली पाहिजेत, कुठले परिसंवाद असले पाहिजेत, कुठले वक्ते बोलवावे, यावरती मला वाटतं लोकमत आमचं झालं की आम्ही लवकरच तुम्हाला ती जाहीर करू, ते कुठले विषय असतील ते.
कराडकरांना एकतीस वर्ष वाट का पाहावी लागली?
आ, खरं तर तसा विषय नाही आहे, अगदी म्हणणं बरोबर आहे, एकतीस वर्ष. खरं तर या सगळ्या प्रश्नांसाठी आपण बघितलं की अशा प्रकारची साहित्य संमेलन खरं तर फार पूर्वीच व्हायला हवी होती. म्हणजे खरं तर ह्यासाठी आपण बघतो की कदाचित आपण ही साहित्याची भूमिका जी आहे, आता जसं तुम्हाला मी म्हणालो ही साहित्य संमेलन लोकसहभागातनं साजरी होतात, बरोबर आहे. मला असं वाटतं की लोकसहभागातच संमेलन साजरी झाली पाहिजेत. सरकारच्या अनुदानातनं साजरी होणारी साहित्य संमेलन ही जी आहे ती हायब्रिड आहे ह्या मताचा मी आहे. साहित्यिक पहिला स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, मग त्याला नैतिक अधिकार आहे की सरकारवरती दोष देण्याचा. साहित्यिकांची भूमिका जी आहे ही नेहमी विरोधी पक्षाची असते. साहित्यिक जर सत्तेच्या बाजूने बोलायला गेला गेला लागला तर तो विकला गेलेला आहे आणि मग नैतिकतेचं अधिष्ठान जे आहे साहित्यिकांचं आणि विचारबंधांचं, या मनोभूमिकेतनं लोक तुम्हाला कधी सहकार्य करतील, कधी मदत करतील, जर तुमचा हेतू चांगला असला तर, तुमचं आचरण शुद्ध असलं तर लोक तुम्हाला मदत करतील. म्हणजे ही सन्मार्ग आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये पंधरा वर्ष आपल्याही संस्थेने शासनाचं अनुदान घेतलेलं आहे. पंधरा वर्षापूर्वी विनम्रपणे शासनाला आम्ही कळवलं की आमची संस्था स्वतःच्या पायावरती उभी राहिलेली आहे, आम्हाला आपल्या निधीची गरज नाही. आणि तदनंतर आज साधारणतः बघतो आपण की ही एकतीसावं साहित्य संमेलन आहे. जगातली ही एकमेव साहित्य संस्था आहे. या एकमेव साहित्य संस्थेमध्ये एकशे एक्क्याऐंशी साहित्य संमेलन आतापर्यंत आयोजित केलेले आहेत. ही अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन आहे, संभाजी महाराजांचं साहित्य संमेलन आहे, शिवाजी महाराजांचं साहित्य संमेलन आहे, जिजाऊंचं साहित्य संमेलन आहे, महात्मा फुलेंचं आहे, सावित्रीबाई फुलेंचं आहे, गाडगे महाराजांचं आहे, चार ग्रामीण साहित्य संमेलन आहे. पी सावळाराम म्हणून सातारचे भूमिपुत्र होते, ठाण्याचे नगराध्यक्ष होते, त्यांच्या नावाने एक मुंबईच्या पट्ट्यामध्ये आम्ही साहित्य संमेलन घेतो. त्याचबरोबरीने शिक्षक साहित्य संमेलन आहे आणि चार ग्रामीण साहित्य संमेलनाच्या मालिका एक उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, नगर जिल्ह्यामध्ये आहे. अशा विविध ठिकाणी आपण हे सुरू केले आहेत. भागोजी शेठ कीर म्हणून एक समाजसेवक होते मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये, त्यांच्या नावाने एक आम्ही कोकणामध्ये साहित्य संमेलन सुरू केले. कालच बेळगाव इथं सहावं अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन पार पडलं आणि आपण मॉरिशसला एक आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केले. ही सगळी संमेलनं लोकसहभागातनं आयोजित केली जातात. आम्हाला जनपाठिंबा जो आहे सबंध महाराष्ट्रामधनं, मराठी बोलणाऱ्या माणसांमधनं, सगळ्याच अगदी कर्नाटकमधल्या प्रांतांमधनं सुद्धा अतिशय चांगला आहे आणि हे लोकांचं श्रेय आहे. सांघिक पद्धतीने आपण जेव्हा काम करतो तर मला वाटतं पाठिंबा हा निश्चित पद्धतीने मिळतो. मला वाटतं आम्ही सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न आहे, पण आम्हाला असं वाटतं की राजकीय लोक साहित्य संमेलनाला अस्पृश्य नसावे या मताचा मी आहे. सगळ्यात अंतिम सत्य संविधानाला आपण मानतो, आपला देश हा लोकशाहीचा आहे आणि कायदे बनवणारं कायदे मंडळ जे आहे ते लोकप्रतिनिधी असतात, ते आमदार असतात, ते खासदार असतात. बऱ्याच साहित्य संस्थेचा असा समग्र आहे, वर विचारपीठावरती बसायचं आणि वरून पाय हलवायचे आणि नुसती दूषणं द्यायची पुढाऱ्यांना, हे सुद्धा काही कामाचं नाही. मला वाटतं साहित्यिकांची भूमिका ही सत्याची असली पाहिजे, सत्तेची नसली पाहिजे. पण बऱ्याच वेळा साहित्यिक जे आहेत ते सत्तेची बाजू घेतात, तर तसं नसलं पाहिजे. चांगले पुढारी जे आहेत त्यांना चांगलं आपण म्हटलं पाहिजे, जे चुकतात त्यांच्यावर अंकुशी ठेवला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनाच बोलून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्हाला काय अस्पृश्य नाही की बाबा ह्यांना बोलवायचं आणि त्यांना बोलवायचं नाही. आमचा प्रयत्न आहे आयोजन समितीचा सगळ्याच लोकांना कसं सामावून ह्याच्यामध्ये घेता येईल.